म्हणजे त्यालाच द्यायचं पाणी पिया ना. ते गेलेले कोणीकडे गेले, फक्त येऊन बोलून जातात. हा, याला आहे का घरामध्ये पाणी पिये बघा आता तुम्ही. त्या कर्मचाऱ्याला ते झारा आणून दिले, ते पाणी पियाले, तिथं लेवाले झालं ते. आम्ही आमचं काम करावं म्हणायचं. हे मूळ कट मग गेलं म्हणजे गेलं, उद्ध्वस्त झालं नाही याचं. म्हणजे याच्याकडे लक्ष कोण देणार सांगा मला. ते म्हणाले आमचं आम्ही काम करायलो.
आणि या ठिकाणी निराधारचे फॉर्म भरून घेणं चालू आहे.
याचं काय काम करायचे?
आता या निराधारचे पगारी पण यांना भेटतील का, हे महत्वाचं आहे.
काहीच भेटत नाही याला.
हा?
आता ते
फक्त नुसते नावाला फॉर्म भरून घेतायत.
उगा नाव करायले.
अरे, एवढ्या दिवसापासून ज्या लोकांना निराधारचे पगार मिळत नाहीये त्यांची अवस्था बघा.
अवस्था बघा.
आणि आता या ठिकाणी फक्त एक दिखावा म्हणून या ठिकाणी कर्मचारी येऊन बसलेले आहेत, त्यांचे फॉर्म भरून घेणं चालू आहे.
उगा दिखावा करायला.
याचे फॉर्म भरून घेऊन तात्काळ यांना मदत कशी मिळू शकते याच्याकडे प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे. या ठिकाणी खायची व्यवस्था नाहीये मयतांच्या कुटुंबांना.
काहीच नाही.
तशीच पाण्याची व्यवस्था नाहीये. इथं पाणी जे आलेलं आहे, जारचं पाणी जे आलेलं आहे ते फक्त इथं काही कर्मचारी जे तहसीलचे येऊन बसलेले आहेत त्यांच्यासाठी त्यांनी जारचं पाणी ठेवलेलं आहे.
दिले
पण या कुटुंबांना साधं नळाचं पाण्याची व्यवस्था नाहीये, इथं पाणी प्यायला नाहीये, पुन्हा इथं खायला यांच्याकडे धान्य नाहीये. आज जे कमावणाऱ्या ज्या महिला होत्या, घरामध्ये रोज मजुरी करून खाणाऱ्या ज्या महिला होत्या, आज त्यांच्या माध्यमातून घरामध्ये 150-200 रुपये कशी तरी मजुरी यायची आणि यांचा कुटुंबाचा उदरनिर्वाह व्हायचा. पण आज त्या मयत महिला आज या ठिकाणी नाही आहेत आणि यांची कुटुंबाची दुरावस्था, यांच्या लेकरांची दुरावस्था या ठिकाणी होत आहेत. लहान लहान लेकरं पाण्यासाठी या ठिकाणी परेशान होत आहेत, <clears throat> खाण्यासाठी अन्नधान्य नाही. खासदार साहेबांनी येऊन या ठिकाणी काय दोन अन्न धान्याचे पोते देऊन गेले, त्याच्यावर यांचा काय उदरनिर्वाह होणार नाहीये. पण एक प्रशासनाने स्वतःकडून यांना एक मदत जाहीर करण्यात आली पाहिजे. आणि फक्त प्रशासनाला आम्ही या ठिकाणी आता फोनद्वारे संपर्क साधला तर त्यांचं एवढं म्हणणं आहे की आम्ही संध्याकाळपर्यंत किट पाठवू. आता 3 दिवसापासून हे लोक यांच्या घरी एवढा मोठी जी दुर्घटना झालेली आहे, यांच्या घरी अजून चूल पेटलेली नाही, हे लोक सकाळपासून उपाशी या ठिकाणी बसलेले आहेत. अशी बिकट अवस्था या लोकांची या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळत आहे. माझी कळकळीची विनंती ही प्रशासनाला आहे की आपण या ठिकाणी काळजीपूर्वक लक्ष द्या, अन्यथा आम्हाला या ठिकाणी एक कठोर पाऊल उचलावं लागेल. आणि या कुटुंबाच्या सदस्यांची अशी मागणी आहे की जर या ठिकाणी यांना आजची आज व्यवस्था पाण्याची आणि खाण्याची व्यवस्था झाली नाही तर हे तहसील पुढे येऊन यांचं सर्व कुटुंब, मयत महिलाचं सर्व कुटुंब येऊन बसणार आहे, अशी मागणी या सर्व कुटुंबातील सदस्यांची आहे. म्हणून प्रशासनाला एक कळकळीची माझी विनंती आहे की आपण या ठिकाणी पाण्याची व्यवस्था, लाईटची व्यवस्था, तसेच या ठिकाणी यांना अन्नधान्याची व्यवस्था करून देण्यात यावी.